आज माझ्यासोबत जे घडलं ते कधीच कोणासोबत घडू नये. Hello everyone, welcome to my new vlog. तर मॉर्निंगला आज मी फक्त डाळ आणि भात बनवणार होते. तर डाळ भात बनवून घेतला आणि त्यानंतर मी रेडी झाले आणि पापड तळून घेतले आणि सगळ्यांसाठी मी आज टिफिन पॅक केला, कारण मी पण आज शॉपमध्ये जेवण करण्यासाठी जाणार होते. मुलींना वगैरे रेडी करून आम्ही सगळे शॉपमध्ये गेलो आणि आज ऊन पण भरपूर होतं. त्यानंतर मग शॉपमधूनच माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले होते. तिथे व्हिडिओ काढला नाही, कारण मुली खूप दमवत होत्या. आणि घरी आल्यावर बघा मी काय केलं सांगते तुम्हाला. तर मी शॉपमध्ये जाताना घराला कुलूप लावलं आणि दुसऱ्या कुलपाची चावी घेऊन शॉपमध्ये गेले आणि माघारी आल्यावरती समजले की मी जे कुलूप लावलं होतं त्या कुलपाची चावीच मी घेतली नाही, ती आतमध्येच राहिली होती. मग अशा प्रकारे कुलूप तोडावं लागलं आणि खरं तर हे थोडेसे वैतागले होते, पण त्यांना मग मी एक डायलॉग मारला की सीतेमुळे रामाला वनवासाला जायला लागलं तरी राम कधी सीतेवर वैतागला नाही आणि तुम्ही साधं एवढं छोटं घराचं कुलूप माझ्याकडून लागलं आहे तर किती वैतागताय, तर ते हसायलाच लागले. तर असो, त्यानंतर पण बघा माझ्यासोबत काय झालं. पाठीमागचा दरवाजा मी परत ओपन करायला गेले तर तो दरवाजा असा जोरात माझ्या हातावर आला की माझी सोन्याची रिंग होती तीच हातामध्ये अशी घुसली. तर मग घरामध्ये पण कोणी नव्हतं आणि मी एकटीने ट्राय करायला गेले काढायला, तर ती रिंगच तुटून माझ्या हातात आली. बघा किती विचित्र दिवस होता माझा आजचा.